मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून चोरीचे वेगवेगळे प्रकार सातत्याने समोर येऊ लागले आहेत. चोर चोरी करताना कशा पद्धतीने करेल आणि त्यासाठी तो नेमकी काय शक्कल लढवेल हे काही सांगता येत नाही. सोबतच चोरी कशाची होईल हे देखील आता सांगणे अवघड बनत चालले आहे. असाच एक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आकुंभे या गावी घडलेला आहे. तर या गावामध्ये चोरीचा जो प्रकार घडलेला आहे तो चोरीचा प्रकार हा असा घडला आहे की ज्याचा विचारही सहसा कोणी करू शकणार नाही. एका उभ्या शेतातील काढणीला आलेली डाळिंब पिकाची चोरी या गावामध्ये घडलेली आहे किंवा चोरीचा हा प्रकार झालेला आहे. तर काढणीला आलेली विक्रीसाठी नेण्यात येणारी अशी तयार झालेली डाळिंब फळ चोरट्यांनी चोरून नेलेले आहेत आणि याचा फार मोठा फटका संबंधित शेतकऱ्याला बसलेला आहे. समाधान कदम असे त्या शेतकऱ्याचे नाव असून त्यांची जी गावामध्ये डाळिंबाची शेती आहे त्या शेतीतील जी डाळिंबाचे फळ आहे ते फळ आता तोडणीला आलेले आहे. तोडणीला आले आहे म्हणजेच ते आता विक्री होणार आहे. म्हणजे विक्री जोगे झालेले फळ एका रात्रीत अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेलेले आहे आणि या चोरीच्या प्रकारामुळे कदम यांना फार मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. साधारणतः तीन लाखाच्या आसपास त्यांची ही फळचोरी झालेली अस आहे आणि या घटनेने मात्र तमाम शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी तर आहेच, सोबतच अस्वस्थता आणि चीड ही निर्माण झालेली आहे. मित्रांनो, चीड तर या प्रकरणामुळे येणं साहजिकच आहे, कारण एखादा शेतकरी शेतात राबून जो कष्ट करतो आणि ज्या कष्टाच्या भरवशावर तो उत्पन्न मिळवण्याची आशा करतो आणि ते उत्पन्न हातातोंडाशी आलेले असताना अशा प्रकारे अज्ञात चोरट्यांकडून त्यावर डल्ला मारलं जाणं हे निश्चितच खूपच चुकीचं आहे. सोबतच हा जो प्रकार आहे हा प्रकार काहीसा चिंताजनक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण अशा प्रकारच्या घटना तुरळक प्रमाणात का होईना यापूर्वीही घडलेल्या आहेत. काढणीला आलेली पिके चोरी जाण्याचे प्रकार आता घडू लागले आहेत हे मात्र या घटनेवरून पुन्हा एकदा समोर आलेले आहे. आपण मागील काही दिवसांमध्ये काही घटना अशाही घडल्याचे ऐकिवात असेल किंवा काहींनी त्याच्या बातम्या वाचल्या असतील की शेतकरी जे पशुपालन करतात तर त्यांची पाळीव जनावरेही चोरीला गेल्याचे प्रकार सातत्याने घडू लागलेले आहेत. दावणीला असलेली जनावरे चोरून नेणे किंवा राखण्यासाठी नेलेली शेळ्या बोकड असतील तेही चोरीला जाणे असे प्रकार आता सातत्याने घडू लागले आहेत. एकूणच सातत्यानं वेगवेगळ्या कारणांनी शेतकरी मात्र सर्व बाजूंनी अडचणीत येत आहे आणि त्याच्या अडचणींच्या ज्या समस्यांचा जो डोंगर आहे तो संपत नसतानाच जर आता पिकाची चोरी, जनावरांची चोरी अशा घटना जर घडू लागल्या तर निश्चितच हे योग्य नाही, हे चिंताजनक आहे. मित्रांनो, शेतातील काढणीला आलेल्या डाळिंबाची चोरी आणि संबंधित शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान याबाबत आपला काय वाटतं? असे प्रकार घडणे किती निंदनीय प्रकार आहेत हे, याविषयीची आपली मते काय आहेत कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आपण जर अद्यापही आपलं Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.